नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण एक मस्त अशी गोडधोड रेसिपी बघणार आहोत. हिवाळा आला म्हणजे गाजरचा हलवा होणारच. गाजर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात. तर मैत्रिणींनो, आज मी गाजरचा हलवा बनवणार आहे, तर व्हिडिओ नक्की सर्वांनी शेवटपर्यंत बघा. तर मी मार्केटमधनं 2 किलो गाजर घेऊन आली आहे. तर हे आपण छान सगळे ह्याच्यावरची साल काढून टाकलेली आहे व धुवून स्वच्छ कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे गाजर जे आहे अशा पद्धतीने सगळे किसून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, आपण गाजर अशा पद्धतीने मस्त असा किस करून घेतलेला आहे. तर आता आपण गाजराचा हलवा बनवूयात. तर मी बघा तूप घेतलेलं आहे, हे आपलं घरातलं तूप आहे. ह्याच्यावरही मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर नक्की तो पण मी अपलोड करणार आहे, तर सर्वांनी नक्की बघा. तर आपण थोडंसं तूप टाकलेलं आहे कढईमध्ये. आता आपल्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल ते तुम्ही यूज करू शकता. तर माझ्याकडे मनुके, काजू, बदाम होते. तर मी प्रथम मनुके यामध्ये आपण परतून घेणार आहोत छान मस्त. पाहू शकता तुम्ही, मनुके टाकल्यावर असे सतत आपण त्याला हलवले पाहिजेत, कारण काय होते नाहीतर ते जळून जातील. गाजर खाणं आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगले आहे. गाजरमध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे हे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी अतिशय चांगले आहे. तसेच यामध्ये calcium, fibre, vitamin C, beta carotene, potassium असते. तर गाजरमुळे कॅन्सरला प्रतिबंध ठरतो. तर हृदयाच्या आरोग्यासाठी देखील उपयुक्त असते व पाचनशक्ती देखील सुधारण्यास आपल्याला मदत होते. तर बघू शकता ना मैत्रिणी तुम्ही, गाजर आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे. तर नक्की गाजराचा हलवा सर्वांनी बनवा. तर आपण हे बघा काजू बदाम हे असे बारीक करून घेतले आहे, ते पण आपण तुपामध्ये असे छान परतून घेणार आहोत. मस्त असे परतून घेतलेले आहेत. आता आपण काजू बदाम आता आपण थोडा अजून तूप टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आपण पूर्ण किसलेला जो गाजर होता तो सगळा टाकून घेणार आहोत आणि गाजर देखील तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता मैत्रिणींनो, आपण आता हे गाजर जे आहे 1 मिनटं तरी निदान असं छान परतून घेणार आहोत तुपामध्ये.
तर आपण गाजर सगळं छान परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही दूध ॲड करू शकता. मी साधारण पावशेर दूध ॲड केलेलं आहे, त्याच्यामध्ये मलाई टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका किंवा स्किप करू शकता. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला एक 5 ते 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आपण तुमच्या चवीनुसार आवडीनुसार किती गोड खाता तेवढी साखर तुम्ही टाकू शकता. गाजर पण गोड असतात, त्याच्यामुळे थोडं साखर तुम्हाला हवी तेवढी त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. आता मग आपण हे 5-10 मिनटं ठेवणार आहोत. बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये आता आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे. हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता मैत्रिणींनो, आता आपले ड्राय फ्रूट्स पण असे छान सॉफ्ट झालेले आहेत आणि जे काही पाणी दूध होतं, गाजरला पाणी सुटलेलं असतं, दूध हे सगळं आटत आलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ किस करून टाकणार आहे. जायफळ नक्की टाका, टेस्ट खूप छान येते. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा हिरवी इलायचीची पावडर टाकलेली आहे, ती पण सगळी छान अशी मिक्स करून घ्या. अजून थोडंसं मी तूप ॲड केलेलं आहे त्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तूप हवं आहे, दूध हवं आहे, तुम्ही तेवढं ॲड करू शकता. नियमित आपण गाजर खाल्लं तर आपले हृदयविकार किंवा कर्करोग, डोळ्यांचे विकार या आजारापासून दूर राहण्यास आपल्याला मदत होते. तर आपण नक्की गाजर हे आहारात ठेवलेच पाहिजे. पाहू शकता आपला गाजरचा हलवा रेडी झालेला आहे. सगळं त्यातलं दूध पाणी सर्व आटलेलं आहे, छान असं ते तूप असं साईडला झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त असा आपला गाजरचा हलवा रेडी झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine vlogsला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तसेच बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील.
तर मैत्रिणींनो, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.